Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण कुशेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आलो आहे. तर हा ऊसाचा प्लॉट आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. तर आपण या भागामध्ये कुशेगाव या भागात आपलं सोहम एंटरप्राइजेस या माध्यमातून श्री प्रमोद भोसले सर हे काम पाहत आहेत Rama Agrotechचे प्रतिनिधी म्हणून. तर त्यांनी त्यांच्या गावातील प्रगतशील शेतकरी, तर त्यांची आपण ओळख करून देऊया. तर शेतकरी मित्रांना आपली नाव, गाव आणि इतर शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
माझं नाव दत्तात्रय भोसले, गाव कुशेगाव, तालुका दौंड येथील मी शेतकरी आहे. तर <clears throat> यापूर्वी मी रासायनिक खतं वापरत होतो, परंतु तीन वर्षापासून Rama Agrotechचं मी असंच तुमच्या यूट्यूबमधून पाहून किंवा माझ्या इतर मित्रांकडून माहिती मिळाली मला आणि मी Rama Agrotechचं वापरतो आहे. त्यानंतर आमचेच प्रमोद भोसले यांनी ऊस कसा काय चांगला आहे, कसं काय चांगला आहे म्हणून मला बऱ्याच वेळा विचारलं आणि त्यानंतर मग मी त्यांना सांगितलं Rama Agrotechचं वापरतो आहे मी. त्यानंतर ते काय बोलले की <clears throat> Rama Agrotechचा ऑथराईज डीलर मीच झालेलो आहे आता कुशेगाव पडवीमध्ये, त्यामुळं मग माझ्याकडून घेत जा, तर मग मलाही गायडन्स मधलं मिळेल आणि ट्रान्सपोर्टलाही सोपं पडेल, म्हणून मी त्यांच्याकडून आता गेले वर्षापासून वापरतो आहे.
ह्या कुशेगाव पडवीमध्ये. हा पण तुम्ही गेले दोन तीन वर्ष वापरताय, तुमचे भरपूर शेती आहे, पण रासायनिकचे तुम्ही प्लॉट केलेत आणि तुमचा हा Rama Agrotechचा जैविक प्लॉट आहे पूर्ण. तर Rama Agrotechची उत्पादनं वापरत असताना तुम्हाला अनुभव काय येत गेले?
Rama Agrotechमध्ये वापरताना हे लिक्विड स्वरूपात आहे, त्यामुळे वाहतुकीचा खर्च कमी आहे.
हां
ज्यावेळेस मोठा ऊस होतो त्यावेळेस आपण रासायनिक खतं वापरू शकत नाही.
हां
रासायनिक खतं जर वापरायचे असेल तर ते लिक्विड फॉर्ममध्येच असतात, सॉरी ग्रॅ दाणेदारमध्ये ग्रॅन्युल्स फॉर्ममध्येच असतात, त्यामुळे ते आपल्याला <clears throat> परवडत नाही लेबर कॉस्टिंगनी.
बरोबर, दाणेदारमध्ये वगैरे हां हां परवडत नाही लेबर कॉस्टिंग सगळं.
आणि Rama Agrotechचे हे लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळं आपण पाटपाण्यातून सोडतो आणि ज्यावेळेस आपल्याला सोडायचे नाही त्यावेळेस आपण थांबू शकतो की लाईटच गेली आता, सरळ आपण दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये मी सोडतो ते, आणि दोनशे लिटरच्या बॅरलमधून एक एकरी असेल दोन एकरी असेल त्या हिशोबाने त्याच्यात सोडतो आणि त्याचा रिझल्ट मला रासायनिकपेक्षा चांगला वाटला.
हां हां म्हणजे ऊसाची आता किती तारखेची लागण आहे साहेब?
हे पंधरा सहा दोन हजार चोवीसची लागण.
पंधरा सहा दोन हजार चोवीसची लागण आहे शेतकरी मित्रांनो. पंधरा सहा म्हणजे सात, आता हे सात जुलै, August, September, October, November, December आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, साधारण नऊ महिन्याचा ऊस झाला आहे.
हो,
तर नऊ महिन्याच्या ऊसाला आपण कांड्या किती आहेत आणि हे कांड्यांची पेऱ्यांची जाडी बघा शेतकरी मित्रांनो. आपण हे भोसले साहेब आपण मोजा या कांड्यांची संख्या किती आहे ते आपण मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि वाड्यातली एक अठरा. साधारण शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाचं फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर भोसले साहेबांनी आत्ता सांगितलं की आपण लिक्विड फॉर्ममध्ये टोटल रामा ॲग्रोटेकचे उत्पादन आहेत, कुठलंही रासायनिक नाही आहे, जैविक उत्पादन असून रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी रूट मॅजिक वरून फवारणी घेतल्या स्टीम ग्रो रामागोल्ड मायक्रोट्रेन ते एक घेतलेले.
ती एक घेतली होती फवारणी.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, यांनी त्यांच्या वेळेनुसार घेतलेले टोटल शेड्यूल जर वापरलं, पूर्ण शेड्यूल याच्यानुसार वापरले का रामा ॲग्रोटेकच्या याच्या?
पूर्ण शेड्यूल या प- प्रमाणेच वापरले, परंतु माझा अजून आपल्या शेड्यूलप्रमाणे दोन डोस देणं बाकी आहे.
हां, दोन डोस बाकी आहेत. हां, म्हणजे आता ऊस जायला एक दोन तीन महिने टाईम आहे, तर त्याच्यामध्ये आता आपल्याला बायोसम सृष्टी वजन, पेऱ्यांची जाडी आणि वजन मेंटेन करण्यासाठी सायझर बायोसृष्टी खालून सोडायचे, तर ते दोन डोस राहिलेले आहेत.
आणि
तर आता भोसले सरांनी त्यांना वेळोवेळी प्लॉटवर येऊन मार्गदर्शन करतातच, आणि तुम्ही ॲक्च्युली त्यांच्या अगोदर तुम्ही वापरताय पण दोन तीन वर्ष झालं, म्हणजे तुम्ही रासायनिकच्या तुलनेत तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावर समाधानी आहात का?
बरोबर. हो, तीन वर्ष, माझं हे तिसरं वर्ष आहे पूर्णपणे. त्याशिवाय मी दुसरं अं, वापरू शकलो नसतो ना परत पुढच्या याला,
हां हां हां.
पुढच्या प्लॉटला घेतलंच नसतं.
समाधान घेतलंच नसतं.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल भोसले साहेब, म्हणजे काय सांगताल एक रासायनिक आणि जैविकच्या ह्याच्यामध्ये रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामध्ये काय फरक आहे?
इतर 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 शेतकऱ्यांना मी हेच सांगेन की रामा ॲग्रोटेकमध्ये निश्चितच रासायनिकपेक्षा उत्पादनाला जास्त आहे, कॅरी करायला सोपं आहे आणि खर्चालाही कमी.
खर्चाला कमी आहे. म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही सांगताय की रासायनिकला फाटा देऊन, आता तुम्ही बोलले की मी रासायनिकला पूर्ण फाटाच दिलाय, म्हणजे शेतकरी मित्रांनो ही काळाची गरज आहे की रासायनिक उत्पादनं कमी वापरा आणि रामा ॲग्रोटेकची जर जैविक उत्पादनं वापरली, दौंड तालुका या कार्यक्षेत्रामध्ये भोसले साहेब ऊस भरपूर आहे, जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के ऊस असेल, तर तुम्हाला या ऊसामध्ये उत्पादन वाढ पहिल्यापेक्षा वाढ होईल असं वाटतंय का?
हो,
टनेजमध्ये झालेली
पहिल्यापेक्षा माझी निश्चितच झालेली. ज्यावेळेस मी शेती करायला लागलो आहे तेव्हापासून मला साठ पासष्ट टन ॲव्हरेज सरासरी एकरी गुऱ्हाळाच्या हिशोबाने बारा महिन्यात मिळायचं.
हां
कारखान्याच्या हिशोबाने थोडे जास्तही मिळत होतं, का तर दिवस जास्त जातात ना कारखाना,
हां दिवस जास्त आहे.
हां,
परंतु एक पंधरा टनाचा फरक पडला असं वाटतंय मला तेवढ्याच पिरियडमध्ये
बरं बरं, म्हणजे गेल्या वर्षी
रासायनिक आणि जैविकमध्ये.
रासायनिक आणि जैविकमध्ये.
म्हणजे शेतकरी मित्रांनो पंधरा टनच काढा आणि तीन हजार तरी पंचेचाळीस हजार रुपये शेतकऱ्याचे उत्पादन वाढ होती एकरी, तीन हजारानेच रेट धरा ऊसाचा, तर पंचेचाळीस.
हो,
तर शेतकरी मित्रांनो रासायनिक टाकून टाकून जे जमिनीचा आपण कस खराब करतोय, जमिनीचा पोत खराब करतोय, तर रामा ॲग्रोटेक हेच सांगतंय शेती माती आणि नाती टिकवा, तर ते काम करतंय. भोसले साहेब तुम्हाला वाटतंय का की रामा ॲग्रोटेक वापरल्यानंतर जमिनीतला भुसभुशीतपणा?
आता मी जास्त बोलण्यापेक्षा तुम्ही तर वे- रामा ॲग्रोटेकचे आहातच, पण तुम्ही माती उकरून पहा की मातीत काय फरक आहे.
हां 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 काय वाटतं तुम्हाला?
आत्ता म्हणलं तरी ह्याच्यात गांडूळ निघतील,
म्हणजे बघा रामा ॲग्रोटेक जीवाणू आणि जीव वाचवण्याचं काम करतंय आणि रसायन हे टाकता क्षणी जमिनीतले पूर्ण जीवाणू नष्ट करतंय. मग शेतकरी मित्रांनो तुम्हीच ठरवा, आपल्या भविष्यातील पिढ्यांकडे आपली शेती सोपवायची का रसायने टाकून टाकून जमिनीतले जीवाणू मारायचे. म्हणून आता भोसले सरांनी आता इतका आत्मविश्वास आहे, ते वापरतायत, ते आत्ताच त्यांनी सांगितलं की आपली माती उकरून पहा तरी आता गांडुळं आहेत, निश्चितच निघतील.
निश्चितच निघतील.
आणि रासायनिक प्लॉट, इतर रासायनिक प्लॉट आहेत, तुमची शेती कार्यक्षेत्र भरपूर आहे, शेती प्रगतशील बागायतदार आहेत ऊस क्षेत्रात, तर तुम्हाला या या शेतीमध्ये म्हणजे जे आपली उत्पादनं वापरलेल्या आणि रासायनिकच्या प्लॉटमध्ये काय तफावत वाटते?
तफावत अ, बरीच आहे.
तर हे काय वाटते म्हणजे शेतकऱ्यांना ते कळलं पाहिजे की खरंच काय बदल आहे.
अ, रामा ॲग्रोटेकमध्ये पेऱ्यांची साईज लांबी होती, या जाडी होती आणि तसं पाहिलं तर पानांची साईजसुद्धा जाडी होती.
हा हा शिकाडू पानाची काळोखी वगैरे पण बघा शेतकरी मित्रांनो, हे पांढरी शिरेवर डिपेंड असतं की जाडी आणि बघा हे चार बोट जवळ तीन ते चार बोट बसतायत पानाला, अजून वेळ आहे ऊस जायला.
काळोखी, पानाची रुंदी.
तर हे पानाची रुंदी काळोखी पहा. हे शेतकऱ्यांना अनुभव म्हणजे त्यांनी प्रत एकदम मायक्रो प्लॅनिंग करून शेती केलेली आहे, त्यांना हे बदल दिवसेंदिवस दिसतात म्हणून त्यांनी आता क्षेत्र वाढवत चालवले.
हां, वाढत चालू.
म्हणजे रासायनिकला फाटा देत देत रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरण्याला पूर्ण तुम्ही सुरुवात केलेली आहे.
मी सुरुवातीला अर्ध्या एकरापासून सुरुवात केली. माझं हे तिसरं वर्ष आहे.
हा,
आज अ, या वर्षी मी तीन एकर क्षेत्र आपल्या रामा ॲग्रोटेकमध्ये घेतले.
आणि आपला टोटल ऊस किती आहे सर?
टोटल साडेसहा एकर आहे.
मग आता तुम्हाला आता ह्या तीन एकरापर्यंत आला, आता असं वाटतंय का सहा एकरावर वापरायचं?
पुढच्या वर्षी नवीन लागण मी सुरुवातीपासूनच रामावरती करणार आहे.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हा जो शेतकऱ्यांचा आपल्यावर विश्वास आहे ते म्हणजे आपलं रामा ॲग्रोटेकचं उत्पादन आहे की बायोसमृद्धी, पेरेची जाडी, वजन, काळोखी ऊसाची हे जे मेंटेन करतं. आणि फवारण्यामध्ये आहे स्टीम ग्रो, मायक्रोट्रेंट आणि रामागोल्ड. हे शेतकरी मित्रांकडे द्या. हे आहे स्टीम ग्रो, रामागोल्ड, मायक्रोट्रेंट ही जोडी पिकाची काळोखी, पानाची रुंदी आणि ऊसातील ग्रो करणारी आणि खालून सोडलेलं बायोसमृद्धी रूट मॅच. तर हे आहे पाण्यातून दिलेलं लिक्विडमधून आणि खालून सोडलेलं जमिनीला ऊसाला. तर ऊसाची काळोखी अजून बघा, दहा महिन्याचा ऊस झाला, एवढं टेम्परेचर आहे, शेजारीच प्लॉट आहे रासायनिक आणि आपल्या इकडे रामा ॲग्रोटेक. तर ते दाखवा की रासायनिकमधील बदल, रासायनिक प्लॉटमधील काळोखीमधील बदल आणि आपला जो रामा ॲग्रोटेकचा प्लॉट आहे त्या ऊसाच्या प्लॉटवरची काळोखी. तर भोसले साहेब आहे अशी काळोखी शेवटपर्यंत टिकून राहते, हे अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
कोंब निघल्यावर पिवळा निघायचा, गिरीमध्ये एक शेतकरी म्हणले दोन महिने पिवळे कीच हटत नव्हती, पण कोंब निघलाय तीच पाच महिन्याचा ऊस आहे, हा असाच काळ आहे.
हम्म, हम्म. राहतो या.
म्हणजे हे शेतकरी मित्रांनो, जेवढी पिकाला काळोखी आणि मुळी चालू तेवढं शंभर टक्के पीक जोमात. म्हणून रामा ॲग्रोटेक काम करतंय, शेती आणि माती वाचवायचं आणि ते आपण प्रामाणिकपणे करत राहू. शेतकऱ्याच्या बांधावर येऊन आज प्रमोद भोसले सर यांना मार्गदर्शन करतात कुशेगाव आणि पडवी या ठिकाणी. तर रामा ॲग्रोटेक हे काम करतंय तर ते आपण करतच राहणार प्रामाणिकपणे आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद आणि उत्पादन वाढ आणि खर्चामध्ये बचत हेच आपण दौंड तालुक्यात पूर्ण वेळ काम करतोय आणि करत राहणार. धन्यवाद. रामकृष्ण.
राम.